माजी महापौर अभिषेक कळमकर याच्यावर जो सूडबुद्धीने जे गुन्हा दाखल केलेला आहे, जे सूडबुद्धीने त्यांच्यावर आरोप केलेले आहेत, ते अत्यंत चुकीचे आहे.
SP ऑफिसमध्ये आलेलो असताना DYSP साहेब खैरे साहेबांना आम्ही निवेदन दिले.
निव्वळ एक बदनामी करायचा राजकीय स्टंट आहे. अभिषेक कळमकर आणि दादाभाऊ कळमकर हे 22 वर्षापासून रयत शिक्षण संस्थेत काम पाहतात. आजपर्यंत कोणताच तक्रार यांच्यापर्यंत आलेली नाही.
Smart Ahmednagar News.
आमदार दादाभाऊ कळमकर व महापौर अभिषेक कळमकर आणि सहकाऱ्यांवर दाखल केलेले खोटे गुन्ह्याची सखोल चौकशी व तपास करण्याबाबत राकेश ओला साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना निवेदन देण्यात आले. सध्या आपल्या नगर शहरामध्ये खोटे गुन्हे दाखल करण्याची मालिका सुरू आहे. त्यातच विरोधी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. माजी आमदार दादाभाऊ कळमकर व महापौर अभिषेक कळमकर व त्यांचे सहकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न काही लोक शहरात करत आहे. याच्या आधी पण त्यांच्या पदाधिकाऱ्यांवर अशाप्रमाणे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. फिर्यादीने नाव बदनाम करण्याच्या हेतूने कळमकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे व आपल्याकडून न्याय नक्कीच मिळणार याची आम्हाला खात्री आहे. तरी आपण या विषयावर जातीने लक्ष घालून या घटनाची सखोल चौकशी व तपास लवकरात लवकर लावावे व या खोटे गुन्हे दाखल करण्याचा मागचा खरा मास्टरमाइंड कोण आहे याचा आपण तपास लावावा ही नम्र विनंती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार. यावेळी शहर संघटना अध्यक्ष सद्दाम सय्यद, नलिनी गायकवाड, शहर अध्यक्षा अल्तमस जरीवाला, नामदेव शांताराम, जिल्हा कार्याध्यक्ष रियाज कुरेशी, शेख परवेज, फैयाज तांबोळी, मीडिया प्रमुख प्रमोद आढाव, सामाजिक न्याय अलका योगेश कोरेकर, संगीता बन्सी खिलारी, सचिन मधुकर नवगिरे, किरण चंद्रभान सपकाळ, विक्की मल्होत्रा, रामवाणी, अशोक बाबर, कराळे भीमा, उमेश भांबरकर, जावेद शेख, वाहतूक जिल्हा अध्यक्ष सुदाम हरिभाऊ भोसले, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अमजल शेख, नुरशद पठाण, ताठे मॅडम, तसेच अल्पसंख्याक शहर संघटना अध्यक्ष सद्दाम सय्यद, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष उमेर सय्यद आदी यावेळी उपस्थित होते.
हा प्रकार निव्वळ एक बदनामी करायचा राजकीय स्टंट आहे. अभिषेक कळमकर आणि दादाभाऊ कळमकर हे 22 वर्षापासून रयत शिक्षण संस्थेत काम पाहतात. आजपर्यंत कोणताच तक्रार यांच्यापर्यंत आलेली नाही आणि याच्यात राजकारण झालेलं आहे. आणि जे व्यक्ती सांगतात की मी 2 वर्ष काम सोडलेलं आहे, 2 वर्षापासून काम सोडलेलं आहे, तर परंतु 2 वर्षापासून जर तुम्ही काम सोडलं असेल तर ते काम का सोडलं याची पार्श्वभूमी तुम्ही सभोवतालच्या कळमकर साहेबांच्या घराशेजारी जे लोक असतील किंवा परिसरातले लोक, त्यांना तुम्ही विचारा ह्या व्यक्तीने काम का सोडलेलं आहे. आणि हे राजकीय स्टंट आहे जे या पडद्यामागून काम करत आहेत.
दूध आणि दुधाचं पाणी हे सेपरेट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इलेक्शन जवळ आलेलं आहे पालिकेचं, त्यामुळे राजकारण याच्यात केलं जात आहे. पण काय असतं, वाईट दिवस फार काळ नसतात. आज आमच्यावर आहेत, उद्या तुमच्यावर पण येतील. त्यामुळं आम्ही डबकणार नाही आणि सर्व जनता ही कळमकर साहेबांच्या पाठीशी आहे. आम्ही याला समोर जाणार आहेत आणि जसं तसं उत्तर आम्ही देऊ.
त्यांनी जे आरोप केले त्याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी जे आरोप केले, जे खंडणी केले किंवा उचलून नेली, त्यांनी पुरावे सिद्ध करावे, आमचे लोकेशन तपासावे. ज्यांनी सांगितलं की आम्हाला उचलून नेलं, काय नेलं, यांनी खऱ्या अर्थाने ज्यांच्या त्यांच्या पाठीमागे जे कोण आहेत, जे कोण बोलतंय ते बोलके धनी आम्ही पुढे आणणारच आहेत. ज्यांनी सांगितलं ना की उचलून आणलं आम्हाला काय, त्यांनी ते पुरावे स्पष्ट करावे. फक्त तोंडाने बोलून काय उपयोग होणार नाही.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी हीच राहील, जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, एकदम स्पष्ट याच्यात पोलिसांवर तर आमचा विश्वास आहे, त्यांनी याची सगळी दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करावी. या घटनेमागं ज्या व्यक्ती आज कंप्लेंट दाखल करतो याच्या पाठीमागं कोण आहे, या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी असं आम्ही आज निवेदन दिले आणि याची चौकशी होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे पोलिसांकडून.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका पाहू, जर सखोल चौकशी नाही केली तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी आज आम्ही माननीय SP ऑफिसमध्ये आलेलो असताना DYSP साहेब खैरे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. माननीय अभिषेक दादा, माजी महापौर आणि शहर जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या पत्नी आणि दादाभाऊ, माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्यावर ज्या व्यक्तीनं आरोप लावलेला आहे तो आरोप त्यांनी सिद्ध करायचा आहे. दुसरी गोष्ट, हा आरोप लावण्यापूर्वी तो 10 वर्ष त्यांच्याकडे कामाला होता, मग आजच आत्ताच ही उपरती का झाली गुन्हा दाखल करण्याची? यापूर्वी उपरती का नाही झाली? बरं असो. दुसरी गोष्ट, त्यांनी जे काही आरोप लावलेले आहेत त्या आरोप सिद्ध करण्यासाठी त्याला पुरावे द्यावे लागतील. परंतु जनमानसांमध्ये प्रतिमा मलिन करणं एखाद्या व्यक्तीची हे न्यायाला सोडून नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 80,000 मतदान ज्या वेळेला अभिषेकदादा कळमकरला झालं ती सोपी गोष्ट नाहीये. 80,000 मतदान घेत असताना जनमानसांनी त्यांना दिलेला कौल, त्यांना दिलेला आशीर्वाद निश्चितच हे त्यांच्या कामाचं श्रेय आहे. मला एवढंच म्हणायचंय की प्रशासनाला मी SP साहेबांना, माननीय SP साहेब, माननीय खैरे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी निपक्षपणे याचा शोध घ्यावा आणि याच्यामध्ये पाणी का पाणी, दूध का दूध होणं जरुरी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवसापूर्वी माननीय अभिषेक कळमकर आणि दादाभाऊ कळमकर यांच्या विरोधामध्ये या शेळके नावाच्या व्यक्तीने जी तक्रार केलेली आहे ती अक्षरशः खोटी आहे. शेळके हा गेल्या अनेक वर्ष दादांच्याकडे काम करीत असताना त्याला योग्य ते सन्मानाची वागणूक मिळत होती, परंतु काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या कानाला लागून त्याने या दोघांच्या विरोधात तक्रार केली. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीचा डोक्यावर परिणाम झालेला या राज्यकर्त्यांच्या विरोधात उंची ताकद निर्माण झालेली आहे आणि ती अभिषेक कळमकर यांच्या रूपाने 80,000 मतं मिळालेले आहेत आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत काहीतरी वेगळं घडवायचा प्रयत्न या विरोधकांचा असून त्यांनी या शेळकेला हाताशी धरून हे जे कारस्थान केलं हे एकदम खोटं आणि चुकीचं आहे. आम्हाला एकच विनंती आहे माननीय SP साहेबांना की निपक्षपातपणाने या तक्रारीची चौकशी व्हावी आणि या खोट्या तक्रारीचा योग्य तो न्याय आम्हाला या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मिळावा अशी विनंती करतो.
आदरणीय माजी आमदार दादा भाऊ कळमकर तसेच माजी महापौर अभिषेकजी कळमकर यांच्यावर जो काही आता एक 4-5 दिवसांपूर्वी खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला आहे, त्या संदर्भात आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदरणीय साहेब SP साहेब यांना भेटायला, निवेदन द्यायला आलो होतो की जे काही झालंय हे कोणत्या राजकीय कोणाच्या राजकीय उद्देशाने केलंय किंवा कोणाच्या सांगण्यावरनं केलंय, त्या पद्धतीने त्याची निपक्षपाती चौकशी व्हावी यासाठी आम्ही सगळेजण आज भेटायला आलो होतो. कारण जर त्या ड्रायव्हरचं मी काही स्टेटमेंट जे काही बघितलं तर त्यांनी 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं होतं. मग 2-2.5 वर्षापूर्वी काम सोडलेलं असताना त्याला अचानक आज हे कसं काय सुचलंय का? तर पुढचे काही इलेक्शन्स आले किंवा काही राजकीय कोणाचं भवितव्य धोक्यात आणायचंय म्हणून कोणाच्या सांगण्यावरनं हे जे काही झालंय याच्यामध्ये 100% पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की याच्यामध्ये निपक्षपातीपणे चौकशी होईल आणि दूध का दूध आणि पाणी दूध का पाणी का पाणी होईल आणि अभिषेक आणि दादा यांच्यावर जो काही खोटा आरोप केलाय हे त्याच्यातनं 100% सिद्ध होईल. यासाठी आम्ही सर्वजण आज इथं आलो.
माजी महापौर अभिषेक कळमकर याच्यावर जो सूडबुद्धीने जे गुन्हा दाखल केलेला आहे, जे सूडबुद्धीने त्यांच्यावर आरोप केलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. कारण अभिषेक कळमकर आम्ही पाहतो की आतापर्यंत त्याच्या तोंडात कोणा शब्दासुद्धा वाईट गती शब्द गेलेला नाही आहे आणि अशा व्यक्तींना जर सूडबुद्धीने जर असे राजकारण करत असेल तर आमच्या दृष्टीने बरोबर नाही. मी महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे म्हणून त्यांचा मी निषेध करतो.
बोलताय का तुम्ही?